इकडे साताऱ्यामध्ये उदयनराजेंना लोकसभेची उमेदवारी अद्याप जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे मराठा समाज आक्रमक झालाय, मराठा समाज एकवटलाय. उदयनराजेंनी स्वबळावर निवडणूक लढवावी अशी एकमुखी मागणी मराठा समाजाकडून केली जाते. त्यामुळे राजेंच्या उमेदवारीचं नेमकं काय होणार ते पाहावं लागणार आहे.
तर हा राजघराण्याचा आणि छत्रपती घराण्याचा हा अपमान आहे. अशा पद्धतीनं त्या तीन जे महाविकास आघाडीचं जे सरकार आहे, मग शिंदे गट असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, या तिघांनी एकत्र येऊन उदयनराजेंचं खरं तर पहिल्या यादीत नाव जाहीर करायला हवं होतं, हे केलं नाही. हा राजघराण्याचा अपमान आहे.
या ठिकाणी मराठा संघटनांचे जिल्हाध्यक्ष आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जर तुम्ही राजघराण्याला जर वेटिंगवर ठेवत असाल तर दोन दिवसामध्ये महाराष्ट्रात संपूर्ण पूर्ण नाराजी या निर्णयावर त्यांच्या आहे.
तुम्हाला महाराज साहेब आग्र्याला न्यायला आवडतात, रायगडावर न्यायला आवडतात आणि तिकीट द्यायला तुम्हाला महाराज साहेब नको आहेत का? अरे लाज वाटायला पाहिजे. ज्या माणसाने सातारा जिल्ह्यात बीजेपी जिवंत ठेवली आणि बीजेपीला जिवंत स्थान दिलं त्या माणसाला तुम्ही दोन वेळा तिकीट दिलं, तिसऱ्या वेळा सुद्धा तिसऱ्या यादीत सुद्धा नाव नाही तुमचं. लाज वाटायला पाहिजे.